नामदेव उसेंडी यांच्या संदर्भात काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केलाय. उसेंडी यांच्या प्रवेशामुळे अशोक नेते यांच्या विजयाला हातभार लागणार असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपा प्रवेश केलाय. उसेंडी यांच्या प्रवेशामुळे अशोक नेते यांच्या विजयाला हातभार लागेल असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय.
नामदेव उसेंडीचे जे स्वप्न आहे गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचे, ते स्वप्न देवेंद्रजीच्या नेतृत्वात पूर्ण होतील. मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्प करण्याकरता आमचे नेते अशोक नेतेजी ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांची उमेदवारी ते मोठ्या प्रमाणावर उचलून धरतील आणि मला विश्वास आहे की नामदेव उसेंडींच्या सहकार्याने देवेंद्रजीच्या नेतृत्वात मोदीजींच्या गॅरंटीवर अशोक नेते हे आतापर्यंतचा सर्व इतिहास मोडतील.